मराठी सिने अभिनेता असूनही समाजसेवेचे भान असलेली एक आदर्श लेखक, रंगभूमी कलाकारापासून त्यांची उत्कृष्ट सिने अभिनेत्री म्हणून झालेला प्रवास हा सगळ्यांना परिचित आहे.
शान. आणि आपण एम एच पंधरा नाशिक ढोलसाठी प्रसिद्ध आहोत आणि इतका चांगला कार्यक्रम आहे. त्या मानाने ढोलचा जो आवाज झाला पाहिजे तसा इथे टाळ्यांचा आवाज जरा होणं अपेक्षित आहे. एक तर गोष्ट आपण सगळेजण मान्य करू की सगळ्यात मोठा इंजिनियर जर कोणी असेल तर तो आहे निसर्ग. आणि या निसर्गाचंच महत्त्वाचं अंग आहे भूमी आणि जल, जी प्रत्यक्ष दैवत आहेत. आणि कार्यक्रमाचं जो नाव आहे ना ते जे आहे जलभूमी सन्मित्र. आणि हेच फार आवश्यक होतं इथे येण्यासाठी. आणि माझ्या बंधूने आदिनाथने खूप तळमळीने सांगितलं की काम पोचत नाहीये की काय, पण मला असं वाटतं की लोकमत हे ना सर्वोत्तम आहे आणि सर्वोत्तमाकडे सुप्रीम कोर्टाकडे पोचण्याच्या ज्या पद्धती आहेत ना जरा उशीर लागतो, पण बरोबर दखल घेतली जाते. पण लोकमत जलभूमी सन्मित्र पुरस्कार सोहळा यामध्ये निसर्गाचे प्रत्यक्ष शिलेदार असणारे, आवडते असणारे शेतकरी बांधव यांच्या या व्यासपीठावर येण्या एवढं दुसरं कुठलंही महद्भाग्य कुठल्याही कलाकाराच्या नशिबी नसू शकतं असं मला वाटतं. त्यामुळे खरोखर इथे मला बोलवलं, इथे येण्याचा या व्यासपीठाचा मला मान मिळाला, याबद्दल मी मनापासून, खरोखर मनापासून तुमचा ऋणी आहे. आता मी मुख्य मुद्द्याकडे येतो. जसं मी सांगितलं की निसर्ग हा सगळ्यात मोठा इंजिनियर आहे आणि निफाड ब्लेस्ड आहे की इथे खूप छान ग्रीनरी आहे, वातावरणाचा वरदहस्त आहे, पाणी मुबलक आहे, शेतकरी सुजाण आहे. पण अशीच परिस्थिती सगळीकडे नाही आहे. त्यामुळे आपण एक आदर्श निर्माण करू शकतो. कसं? जर आपण गुरुस्थानी निसर्गाला ठेवलं तर.
पोलीस दलातर्फे मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की हा आपला जो काही गणेशोत्सव आणि येणारा जो का काळ आहे सण उत्सवांचा, हा पर्यावरणपूरक आपल्याला कसा करता येईल त्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करावा.
ज्या गणपतीच्या मूर्ती आहेत शाडू मातीच्या आपण जास्त करून बसवाव्यात घरगुती. मी स्वतः देखील आमच्या घरी तेच करतो. जो काही पाच दिवसाचा गणपती आम्ही बसवतो तो शाडू मातीचा असतो, त्याचं आम्ही घरामध्ये बादलीमध्ये विसर्जन करतो आणि ते पाणी झाडांना घालतो. अशा पद्धतीने कोणताही रेसिड्यू आपल्या उत्सवातून राहणार नाही शिल्लक, याची आपण शक्यतो काळजी घेतली पाहिजे. कारण खरोखर.
त्याच्यावरही असंच भरघोस प्रेम करा आणि दोन शब्द बोलण्याचा एवढा मोठा सन्मान मला दिलाय. काय कमवलंय, जे काय नजरेला दिसलं तर हॅट्स ऑफ टू you की हे तुमचं क्रेडिट आहे, ह्या शेतकऱ्यांचं क्रेडिट आहे. आणि एक छोटंसं उदाहरण देईल फक्त. माझ्या भावाचं छोट्या बी एस सी ॲग्री झालं आहे. शेती ही शास्त्रशुद्ध पद्धतीने केली तर नक्कीच आत्महत्या किंवा आपण काय म्हणतो की पीकच निघत नाही. त्यांनी ते सगळं बदलून टाकलं. पारंपरिक पद्धतीने शेती व्हायची, ऊस बागायती आहे बारामतीला. त्यांनी पट्टा पद्धती आणली, सर्व्हिसला कंटाळला आणि पट्टा पद्धत आणली. एकरी शंभर टन त्यांनी शेती करून दाखवली. सोमेश्वर साखर कारखान्याचे संचालक त्याची शेती बघायला आले. ही ताकद आहे शेतीची. आणि मी
तेव्हा तो कलावंत कमी आणि एखाद्या गोष्टीवरती त्यांनी थेसिस लिहिलेला आहे, पी एच डी मिळवलेली आहे, इतक्या अधिकाराने तो बोलत होता. मला असं वाटतं ज्यांनी ज्यांनी इथे मनोगत व्यक्त केलं, एखादा कॉर्पोरेट कार्यक्रम होतो आणि त्यामध्ये वक्ते जेव्हा बोलतात त्यांचा खूप स्टडी असतो, खूप त्यांनी अभ्यास केलेला असतो. परंतु आज ज्या पद्धतीने आपण जमिनी आणि पाणीवरती अभ्यास केला आणि ते मतं मांडली ती सर्वांना पटणारी मतं आहेत. म्हणजे निफाडून जर काही घ्यायचं असेल तर निफाडच्या भूमीमध्ये इथली जी लोकं काम करतात, इथली जी ऊर्जा आहे ती ऊर्जा फक्त नाशिक जिल्ह्यापुरतीच नाही, महाराष्ट्र, देशभर आणि देशाच्या बाहेर.
गांधींचा सन्मान आणि पुरस्कार वितरण सोहळा या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले सर्व तोलामोलाचे मान्यवर, सर्व पुरस्कारकर्ते आणि सर्व उपस्थित लोकमत. तर एक नदीला प्रदूषित करणारं ग गटारमुक्त निफाड शहर आणि कचऱ्यापासून विदाऊट म्हणजे विदाऊट कचरा डेपो म्हणजे ज्या शहरामध्ये कचरा डेपो नाही असं शहर आम्ही एका ह्या वर्षभरामध्ये निर्माण करून त्या आपल्याला सर्व मान्यवरांना आणि पुरस्कारकर्त्यांना आम्ही पुर निमंत्रित करू आणि या निफाड शहराचा एक आगळा वेगळा आलेख त्या संपूर्ण आपल्या समोर त्या ठिकाणी दिला जाईल अशी आपल्याला एक खात्री व्यक्त.